Audio Jungle. Audio Jungle.
मनामध्ये जिद्द आणि चिकाटी असल्यास कोणतेही काम शक्य होतं. याचंच उदाहरण म्हणजे एका भो भोकरदन शहरातील एका गरीब परिस्थितीमध्ये जीवन जगत असताना एका तरुणाची विद्युत सहाय्यकपदी निवड झाली. मयूर सुदाम केळोदे हा तरुण भोकरदन शहरातील पोस्ट ऑफिस परिसरामध्ये राहतोय. या अ, तरुणाची कहाणी सांगायची म्हणलंस तर भोकरदन शहरातील पोस्ट ऑफिस परिसरामध्ये सुदाम केळोदे यांचा हा मुलगा आहे. आईवडिलाला अ, त्यांचे शेवचिवड्याचे दुकान आहे. बाजार बाजारामध्ये शेवचिवड्याचे दुकान याच्या आईवडिलाचा व्यवसाय आहे. हा पारंपरिक या अ, अ, यांचा हा व्यवसाय अस- असल्याने वडिलाची परिस्थिती हलकीची असताना मुलांनी मेहनत करून जिद्द, चिकाटी सगळ्या गोष्टी श सोबत ठेवून हे काम केले. त्यातच या तरुणाची विद्युत सहाय्यकपदी निवड झाल्यामुळं आज त्यांच्या घरामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेले आहे. विशेष म्हणजे अ, भोकरदन शहरातील मी आता संपूर्ण जवळपास माहिती घेतली. शेवचिवडा जे विकणारे जो भोई समाज म्हणजे भोई समाजातली हा तरुण आहे. या या शहरातील हा पहिला नोकरीला आहे. या पन्नास वर्षाचा रेकॉर्ड या तरुणाने तोडलेला आहे. पन्नास वर्षापूर्वी अगोदर कोण नोकरी लागले ते माहिती नाही, पण पन्नास वर्षापासून या घरामध्ये म्हणजे या भोई समाजामध्ये एकही तरुण नोकरी लागलेला नाही. व्यवसाय उठले की माशामारी आणि व्यवसाय या त्याचबरोबर शेवचिवडा यांचा हा व्यवसाय. मात्र या तरुणाने अ, शिक्षण आपलं शिक्षण केले. त्यानंतर तो छत्रपती संभाजीनगर येथे एका कंपनीत कामाला गेला. कोरोनाच्या अ, परिस्थिती निर्माण झाल्यानंतर या तरुणाने हे काम सोडले. घरी आईवडिलाची बाजारात दैन होती आणि ब- अ, बाजारामध्ये हालाकीची व्यव म्हणजे व्यवसाय चांगला नाही, अ, चालत नसल्यामुळं या तरुणांनी हा संभाजीनगरहून भोकरदनकडे आला आणि भोकरदनकडे आईवडिलाची सोबत आईवडिलाला मदत करणे, आईवडील बिमार असताना या तरुणांनी स्वतः व एक छोट्या भावाला सोबत घेऊन हा बाजार बाजार व्यवसाय सुरू केला आणि आज रोजी या तरुणाची विद्युत सहाय्यकपदी निवड झाली. मी त्या कुटुंबाशी भेट घेतली. त्या कुटुंबाचं संपूर्ण गेल्या अनेक वर्षापासून मी स्वतःही बघतोय. या कुटुंबाचं एक कुटुंबामध्ये तरुण नोकरी लागल्यानं एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेले आहे. यांचे वडील भोकरदन शहरा म, बाजारामध्ये भोकरदन शहरामध्ये शनिवारी आठवडी बाजारामध्ये शेवाचे दुकान लावतात. हा तरुण मी गेल्या अनेक वर्षापासून बघतोय की वडिलाच्या सोबत खांद्याला खांदा लावून अ, काम करणे, त्यात शिक्षण पूर्ण करणे याच्यामध्ये हा यशस्वी ठरलेला आहे. आणि आज एका गरीब परिस्थितीमध्ये जीवन जगणाऱ्या या मयूर सुदाम केळोदे यांची विद्युत सहाय्यकपदी निवड झाली. नोकरी छोटी जरी असली पण आज त्यांच्या भई एक त्यांच्यासाठी एक ही आनंदाची बातमी आणि चांगली नोकरी त्यांच्यासाठी लागलेली आहे. आज खरोखर खरोखर मयूरचं मी मनापासून अभिनंदन करेल की पारंपरिक व्यवसायाला करत असताना आज एका चांगल्या पदावर विद्युत सहाय्यकपदी याची निवड झाली. त्यातच अनेक तरुणांना यातून एक संदेश जातोय की आपण शिक्षण, त्याचबरोबर जिद्द आणि मेहनत ही जर ठेवली तर आपण पण नोकरी लागाल, हे या मयूरच्या या बातमीतून सांगण्यात येत आहे. मी विश्वास असा आपण या आईवडिलाची व मयूरची बाईट घेतलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा.
मी पहिल्यापासून लेकरांना सांगत गेले की आमचा धंदा बाबा खूप कष्टाचा आहे, आमच्याकडून झालं पण तुमच्याकडून होणार नाही. तुम्ही शिक्षणात लक्ष द्या, शिक्षणात लक्ष देसाल तर तुमचा फायदा राहील. अशीच माझी अपेक्षा होती, ती माझ्या मुलानं पूर्ण केली, याच्यातच माझं समाधान आहे.
काही नाही, माझं हे सवा पहिल्यापासून माझे वडील बी करत होते. माझे वडिला मग मी बी व्यवसायच करायला लागलो, हे शेटवड्याचाच व्यवसाय करायला लागलो. आणि माझ्या माझ्या याच्यावर समजा मी केले, बाजारहाट केले, हे केले, हे शिकवले मुलाला यांना, त्यांच्या त्यांच्या याच्यावर लाव हे केलं. आणि माझं हे असं पहिल्यापासून माझं सिंगलच, मी असं कोणाला असे माणसं ठेवले नाही, काही नाही. माझ्या माझ्या पुरतंच मी केलं.
बरं, शेवचिवड्याच्यावर सगळं असं शक्य होतं आहे का? घर, शिक्षण?
नाही, ते पहिले हो, करोनाच्या पहिले शक्य होतं, पण त्याच्यानंतर आता म्हणजे तेव्हा कॉम्पिटिशनमध्ये नव्हतं एवढं. आता जास्त कॉम्पिटिशनमध्ये आल्यामुळे धंदा आता बाजार हाट बी कोरोनापासून कमी भरू लागले, जागी जागी मग भेटू लागलं. त्याच्यामुळं थोडंफार आता ते घर घरचं चालतोच आहे. आणि आनंदाची गोष्ट आहे, माझे मुलं आहे शिकत शिकत राहिले. मला तीन मुली होत्या, तीन मुली बी शिकवल्या.
माझं दोन हजार सोळापासून I T आयला ॲडमिशन घेतलं मी आणि दोन हजार अठराला माझा I T I झालेला. त्यानंतर ॲप्रेंटशिपला नंबर लागला आणि काही संभाजीनगरला इथे नंबर लागला माझा. मी तिथे एक वर्ष ॲप्रेंटशिप पूर्ण केली. त्यानंतर अभ्यासाला सुरुवात केली आणि काही कोरोना काळ आला, त्यामध्ये कोरोनामध्ये काही घरच्या अडचणी, आमचा व्यवसाय शेवचिवड्याचा असल्यामुळे बाजार बाजार बंद झाले. त्या बाजार बंद झाल्यामुळं आमची थोडी आर्थिक स्थिती क थोडी खराब व्हायची. त्यामुळे मी घर प घरी परत आलो. घरी अभ्यास थोडा अभ्यास पण करायचो आणि घरचा व्यवसाय असल्यामुळं थोडंफार हातभार लावावा लागतो सर्व गोष्टी. आणि <clears throat> आईवडिलांना थोडं भीती वाटायची कोरोना काळामध्ये की कसं आहे बाबा, बाहेर राहिलं तर कसं होईल. त्यामुळं मी घरी आलो आणि घरी अभ्यास चालू ठेवला. त्यानंतर कोरोना संपला, मग काही घरच्या अडचणी असल्यामुळं काही परत जाता आलं नाही. त्यामुळे बाजार बाजार चालू ठेवले. बाजारामध्ये काम करत राहिलो. घरी घरी आलं की अभ्यास करायचा आणि स्वतः माल पण काढायचा. त्यामुळे भोकरदन शहरामध्ये म्हणजे आमच्या भावकीमध्ये किंवा याच्यामध्ये कोणी नोकरीला नसल्यामुळे असं वाटायचं आपण पण नोकरीला लागलो पाहिजे आणि आपल्या समाजामध्ये आपलं नाव थोडं वाढलं पाहिजे. त्यामुळे मी प्रयत्न चालू ठेवले आणि अभ्यास करत राहिलो. आज मला त्याचंच आनंद आहे, मी सरकारी नोकरीला लागलो.